नांदेड जिल्हा आणि शहर काँग्रेसच्या ओबीसी विभागाची कार्यकारिणी ही पूर्णपणे प्रमुख विभागाचे कांचन कुमार चाटे जे पी पाटील आणि वसंतराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली चार लोक त्यांच्यापर्यंत सर्वच ठिकाणी हे आरक्षण संपलेलं आहे आत्ता मला कांचनकुमार चाटे आमचे सांगत होते एकशे तेवीस आय एस ऑफिसर आहेत की त्यांना या ठिकाणी आम्ही ताबडतोब जाहीर करणार आहे केंद्रातील भाजप सरकार हे लवकरच रोहिणी आयोगाची अंमलबोळी करण्याचं कारस्थान म्हणजे आत्ताचे हे सरकार बी जे पी आणि राष्ट्रवादीचं सरकार हे राज्यामध्ये आणि देशामध्ये काम पूर्णपणे पॉलिटिकल ड्रामा आहे आरक्षणच शिल्लक राहिलेलं नाही केंद्राने आणि राज्यांना आरक्षणच सगळे संपवलंय नेते आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी जातनिहा जनगणना झाली पाहिजे या विषयावर विभागाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली आमची ओबीसी विभागाची कार्यकारिणी हे पूर्णपणे बरखास्त केलेली आहे आणि अशोकरावजी चव्हाण ह्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे काँग्रेस पक्षाचे पन्नास वर्षापासून लाभार्थी आहेत त्यांनी अचानक पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळं इथला सर्वसामान्य कार्यकर्ता पेटून उठलेला आहे त्यांना इथला निर्णय त्यांचा मान्य नाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड संताप आहे आणि तो कार्यकर्ता पेटून उठल्याने या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये पुन्हा काँग्रेस उभा करण्याचं काम आदरणीय नाना पटोलेंच्या आशीर्वादाने त्यांच्या आदेशानं पुन्हा इथले कार्यकर्ते करतील आणि पुन्हा काँग्रेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहील आणि अनेक अने लोक दडपणक आले होते त्यांना कसलेही काम करून दिलं जात नव्हतं पक्षाची संघटना उभी करून दिली जात नव्हती कार्यकारणी जाहीर करून दिली जात नव्हती पक्षाचे निर्णय घेतले घेऊन दिल दिले जात नव्हते अशा पद्धतीचं दडपण होतं आणि हे सगळं दडपण बाजूला फेकून आज अनेक कार्यकर्ते समोर आलेले आहेत आणि पुन्हा पक्ष उभारण्यासाठी कार्यकर्ते भटका वर्ग मुस्लिम मेजॉरिटीनं आज काँग्रेसबरोबर राहणार आहे तर पुन्हा नांदेड शहरामध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त होईल जवकरच आदरणीय नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली दे या ठिकाणी ओबीसीचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा एक लाख लोकांचा मेळावा नांदेड मध्ये आम्ही घेऊन पुन्हा नांदेडची जनता काँग्रेसबरोबर आहे हे दाखवण्याकरता आम्ही नाना भावना इथं आणणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं पुन्हा कार्यक्रम होईल आणि इथली जनता सर्वसामान्य माणूस हा गुत्तेदारांच्या बरोबर नसून तो काँग्रेस बरोबर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने आम्ही करू भाजपसोबत गेलेले पुन्हा काँग्रेसमध्ये येतील असे भाजपमध्ये गेलेली माणसं मुळात त्यांना भाजपमध्ये किती किंमत राहणार आहे मला माहिती नाही कुठल्या बेंचवर ते बसतायत ते त्यांचं त्यांनाच माहिती असत पहिल्या बेंचवर बसतायत का शेवटच्या बेंचवर बसतायत मुळात भाजप हीच काँग्रेस युक्त झालेली आहे त्याच्यामध्ये ओरिजिनल भाजपचा कार्यकर्ता पूर्णपणे संपलेला आहे अटल बिहारींचा कार्यकर्ता अडवणींचा कार्यकर्ता स्वतः अडवणींनाच संपवलंय त्यामुळे तिथला कार्यकर्ता पूर्ण नाराज आहे आणि नवीन येणारा कार्यकर्ता फक्त सत्ता आपल्या ताब्यात राहावी म्हणून हे पक्ष फुडीचं कार्यस्थान केलेलं आहे आज दलित असेल भटका असेल शेतकरी असेल विद्यार्थी असेल महिला असेल सगळे लोक नाराज आहेत काँग्रेसमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फूट पाडण्याचं काम महापाप त्यांनी केलेलं आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ता राहुल गांधींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये नानाभाऊंच्या माध्यमातून त्याला स्वच्छ जबाब देईल म्हणूनच काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी करण्यासाठी आम्ही नांदेडमध्ये लक्ष घालणार आहोत शंभर टक्के हिंगोली आणि नांदेडमध्ये ओबीसीचं पॉप्युलेशन जास्त आहे पक्षाकडे आम्ही परवाच पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी विनंती केलेली आहे की सहा लोकसभा जागा ह्या ओबीसीला द्या अशी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे भाऊ स्वतः ओबीसी आहेत पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी असल्यामुळे मी तिथं विनंती केलेली आहे मला खात्री आहे की हिंगोली नांदेड हे काँग्रेसला मिळेल आणि मिळाले तर तिथं ओबीसीला प्राधान्य मिळालं जाईल हे मला खात्री वाटते मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर गृहमंत्र्यांनी माजी आमदार प्रकाशना ना भेट घेतली आणि ओबीसी ओबीसीच्या वतीनं गृहमंत्र्याचे आभार मानण्यात आले मुळात परिस्थिती अशी आरक्षणाला धक्का लागला नाही मुळात परिस्थिती अशी आरक्षण शिल्लक नाही कशा ज्याच्यासाठी भांडतोय ते शिल्लक आहे का कोण कुठं भेटलं कोण किती मोर्चे काढले कोणी किती आंदोलनं केली रस्ते अडवले आज जे रस्त्यावर बसतात त्यांना तरी माहिती का आरक्षण काय आहे आरक्षणच संपवलं ते पूर्णपणे संपवलेलं आहे या देशातलं महाराष्ट्रातलं आरक्षण संपलेलं आहे काही दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे संपलेलं दिसत ज्यांच्यासाठी तुम्ही बांधताय ते संपलेलं दिसणार आहे म्हणून काँग्रेसचं भूमिका आहे जात न्याय जनगणना करा आणि ज्याचा असेल तिथं त्याला द्या आणि म्हणून तो कार्यक्रम आम्ही राबवणार राहुल गांधी स्वतः नेहमी म्हणतात जात न्याय जनगणना करा मराठ्यांचं मराठ्याला मिळेल ओबीसीचं ओबीसीना मिळेल दलितांचं दलितांना मिळेल भटक्यांचं मिळेल मुस्लिमांना मिळेल सगळ्याच लोकांना आरक्षण मिळेल पन्नास टक्क्याची मर्यादा तोडून सत्ता आल्यानंतर पहिला निर्णय राहुल गांधी हे घेणार आहेत की इथल्या आरक्षणाची मर्यादा तोडून नवीन मर्यादा वाढवून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत